लोके पंढरपूर जई रायनात, आखाड एकादशी जोडे ई रायनी. मनासारख्या म्हातारीसले सांगणं मनवालं, गर्दीमा काही जाऊ नका, आंडरोसले काही टेन्शन देऊ नका. मना आईच सांगणं आहे तुमले. मी मना आंडोरले बिलकुल टेन्शन देत नाही, तुम्ही सुद्धा देऊ नका टेन्शन. काही काही म्हाताऱ्या जातीस, एकडपणा करीसन, तिसले मन सांगणं आहे. तर बहिणीसोन, जाऊ नका, तुमना पाय पडस मी. तिकडून आजारी पडी येस माणूस, आपला काही काही चालावत नाही, दिनमान काही चांगला नाही शे तसा ते, नाहीतर ना मरी रायनात, आपलं काही पडेल नाही शे आते. आपला काही चालावत नाही, ते काही जोडे नाही ये. काही काही म्हाताऱ्या काय करतीस, रस्ता धरी जे जे खावाल भेटणं ते ते खाई लेतीस. नंतर मग संडास उलट्या होतस आणि म्हातारं माणूसले काही पचत नाही ते. काही होणार नाही, काही होणार नाही असं म्हणस माणूस, खाईलेस. पुन्हा मना संगतमा बाया बशीसन खाईलेस माणूस, आजारी पड जास. काही काही म्हाताऱ्या ते तर त्याच बुचकी जायला तीस. काही काही म्हाताऱ्या घर लोंग सुद्धा येतीत न ती, उवा बी काही करतीत न ती. कोण्याच उवा चांगल्या नाही शेतीस आतेन्या. आणि चांगल्या बी राहण्यात बिचाऱ्या काय काय करतीन, तिसना पोरे समायतीन का आपलं करतीन. आणि आते महागाई कितली हुई जायले. आणि तुमले सांगस मी, काही काही म्हाताऱ्या इथल्या कॉमेडी राहतीस. मी बी जाऊ पंढरपूर, तर जागा सुद्धा देतीत नाही बसाले. एक अर्धी जब्बर म्हातारी रास ना, आणि एक अर्धी गरीब म्हातारी रास, तिले जागा बी देऊ देणार नाही, तिले खावाले नाही, तिले पेवाले नाही भेटू देणार. मना समोरनी घटना आहे. एक म्हातारी अशी होती, इथली चॅप्टर होती, तिन्या संगतन्या बी तशाच होत्या. आम्ही कीर्तन ऐकायला गुतटे, तर अशी जागा होती मजानी. मग आमन्या बाया म्हणे, "चलाव माय," म्हणे, "तडे जागा आहेत," म्हणे. तिसनी काय कर, लांब्या तंगड्या घाल लिद्यात नी पाय चोयाला लागे. "ओ माय," म्हणा, "काय पाय दुखी राहणार ओ बीन, अशा लांब्या तंगड्या." अव तुम्ही पंढरपूर येले ते चांगल्या कीर्तन ऐकी राहण्यात, सर्वासले जागा द्या तुम्ही. काही काही म्हाताऱ्या अशा कुशीत राहतीस, तिसनी जागा दिन्या नाहीत माय. काही काहीसले तर असं वाटस ना, मनी का जागा खरेदी करलेले. कीर्तन ऐकायला जातीस, देवना ठिकाणी जातीस, पण गैऱ्या कुशीतपणा करतीस.
काही काही तर डायरेक्ट जागावरून सुद्धा भांडण करतीस. आठे झोपू नको, तठे झोपू नको. एक अर्धी गरीब बिचारी रास आणि एक अर्ध्या अशा श्रीमंत घरण्या राहतीस ना, माय त्या बाईसले अशा बसू सुद्धा देतीत ना ती. इथलं इटपीटनं जिनं करतीस त्या. तेनमुळे सांगस मी, जाऊ नका गर्दीमा, काही इटपीटनं जिनं करू नका. आते मजान्या मोठ्या मोठ्या टीव्या येलेतीस, मोबाईल येले, सर्व्या गोष्टी शेतीस घरमा. मस्त दर्शन वस टीव्हीवर, मोबाईलवर. आपला पोरेसले सांगो, नातरेसले सांगो, दखाड रे भो माले, मजाना आटिंगच दर्शन करा. गर्दीमा काही जाऊ नका म्हातारीसले मन एक सांगणं. आते मी म्हातारी हुई जायले, मी बट मन वाला जीवन देखस. मना आंडोरनी सांग, माडी काही तू जाऊ नको. मी सांग, नाही रे बा, मना काही काय चालाई, मनाच गुडघा माले साथ देतत नाही म्हणतं, मी कुठे जाऊ भो? आटिंगच मी टीव्हीवर देखस. मी मना आंडोरले सांगस, भाऊ टीव्ही लाई दे फक्त माले. आटिंगच देव भजो, देव काही म्हणत नाही आपले पंढरपूर चला. काही काही म्हातारीसले असं वाटस आपण पंढरपूर चला, आपले देव भेटी, विठोबा भेटी, तसं काही राहत नाही. काही काही म्हाताऱ्या तर नुसत्या झोपायला जातीस. कीर्तनमा देखो आपण, अर्ध्या म्हाताऱ्या तर डायरेक्ट झोपेलच राहतीस. आपण सांगो नी, मी बी म्हातारीच शे, म्हातारीसना काही आई करो नी, पण अर्ध्या म्हाताऱ्या झोपेलच राहतीस. आणि अर्ध्या तर कोणी बडीशोप लय रास, कोणी काय लय रास, अर्ध्या गप्पा मारा माच. मग काय जावो, घरच झोपो ना. तिसले असं वाटस माय, आम्ही काय देव करतीस, आम्ही काय दिंडी करतीस. अरे तुम्ही खरा मनने दिंडी करा, खरा मननी भक्ती करा. घर बी भक्ती करी तरी तेच शे, दिंडीले बी गई तरी तेच शे. पांडुरंग असं म्हणत नाही गर्दी करा आणि मरा. एवढं मन सांगणं म्हातारा माणसले, जाऊ नका गर्दीमा, आपली तब्येत काही बिघडावू नका. मन म्हातारीनं सांगणं तुमले. आपलं काही कोणी आते ऐकी लेतीत नाही, हुवा ऐकी लेतीत नाही, आंड्रो ऐकी लेतत नाही. आणि आते काय हुई जायले माहिती का, भाडं तिकीट नाही शे म्हातारीसले. आणि तेनमा म्हातारा म्हातारी इतल्या गर्द्या करतस ना, त्या नाहीतर ना म्हणतस, येसले तिकटे न तीन ना, म्हणून या गर्द्या करतस. येसना घरवाला बी म्हणतस म्हणे, जाय माय निंग पंढरपूरनी वारील चालनी जाय. तेसले काही तिकीट देणं राहत नाही, काही देणं राहत नाही. त्या बी काढा मागे राहतस म्हातारासले. पण या म्हातारासले काही समजत नाही. काही काही अंगठा बहादूर राहतस त्या, तेसनं तेसनं नाही, आपलं तिकीट नाही आहे, चला आपण पंढरपूरले. तडे म्हातारा म्हातारीसनी जास्त गर्दी रास. मन एवढं सांगणं आहे, तिकीट फुकट का रायना, तरी म्हातारासनो गर्दी करू नका. तुमना पाय पडस मी, घरच बसा, 8 दिस खान घरच रा.
एवढंच सांगणं आहे मनवालं. हा ते काल दिन परवान दिसनीच घटना आहे. लोके कीर्तनले जायलो, भजनले जायला होतात, कोणता महाराजनं भजन होतं, म्हणा आंडोरनी टीव्हीवर देखाड माले. 121 जण मरी ग्यात. चांगला नाही तर ना होत्यात. आणि तेनमा तर तेनमा अर्ध्या बाया, पोरी, इथला माणसे नी होतात, पण बाया आणि पोरी जास्त होत्यात म्हणे. काय गर्दी घालो, त्या बाबांनी काय सांग म्हणे, तर मी चालसू ना म्हणे, मनी पायनी माती उचला ना म्हणे, तुमना घर जे आजारी पेशंट राहणार ना, ते लावा ना म्हणे, ते आजारी पेशंट चांगलं होई जाई म्हणे. मग या येडा लोकेसले, आपला येडा येडा लोकेसले आकला राहतीत नी, हाई गवार सुटणं म्हणे. ते गवारमा कोणले चेंद, कोण धाकटं पोरग देखनी, कोणी काय देखनी, सुटत फिरनात, पयत फिरनात, हाई लोंढा म्हणे, हाई लोंढा म्हणे तठे. मी देखना माय मोबाईलवर दखाड भाऊनी, नातूनी टीव्हीवर लाई दिनं. कितला लोके मरी ग्यात. तेना करता सांगस मी, जाऊ नका, घरच राहा. एवढं मन सांगणं आहे. असं म्हणत नाही, पण विठोबा महाराज या मना दर्शनले, आपले घर बी दर्शन वस विठोबा महाराज. फक्त तुम्ही मनमा जपा, भावना ठेवा सर. तर चला, मन एवढंच सांगणं होतं तुमले, म्हातारासोन आणि म्हातारासना आंड्रोसले बी सांगणं आहे. फुकट तिकीट आहे बुवा, तुम्ही बी धाडू नका आपला मायबापेसले आणि दल्ला दल्लीसले बी आव्हान आहे मनवालं, तर तुम्ही जाऊ नका, तिकीट फुकट आहे बुवा असं, तर गर्दी करू नका. तुमले अर्धी भेटी राहिनी, अर्धी खैसन घरच राहा.